चला, आज आपण पाहूया जलदुर्ग किल्ला. अर्नाळ्याला पोहोचल्यावर प्रत्येकी 20 रुपये देऊन आम्ही ह्या बोटीत बसलो आणि अर्नाळ्याच्या या टोकावर पोहोचलो. 10 मिनिटं चालल्यानंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचतो. इथे आल्यानंतर महाराजांना मुजरा घालून आपण गडदुर्ग बघायला सुरुवात केली. उत्तरेकडील महादरवाजाच्या वर आपल्याला एक शिलालेख बघायला मिळतो. आत्ताही सुव्यवस्थित आणि भक्कम असलेली ही वास्तू कशी वाटली, कमेंटमध्ये आवर्जून सांगा. या दोन चौकी आपल्याला आतल्या साईडने दिसतात. जलदुर्ग पाहत असताना आपल्याला गणपती बाप्पा आणि मारुतरायाचं दर्शन होतं. त्याचनंतर पंचलिंगेश्वर महादेव मंदिर आपल्याला बघायला मिळतं. आतमध्ये प्रवेश घेऊन महादेवांकडे प्रार्थना केली की संपूर्ण गड किल्ल्यावरचं अतिक्रमण लवकरात लवकर हटवण्यात यावं, हीच सगळ्यांची इच्छा आहे. या किल्ल्यावर जर कधी आला तर लिंग आकाराची विहीर नक्की पहा आणि आपल्या देवतांचं दर्शन नक्की घ्या. जलदुर्ग पाहत असताना राजा शिवछत्रपती परिवार हे गडदुर्ग संवर्धन करत होते. त्यांच्याशी मोहीमबद्दलच्या गप्पा गोष्टी करत आम्ही पुन्हा गडदुर्ग बघायला सुरुवात केली. थोड्याच अंतरावरती श्री दत्तगुरु महाराजांचं मंदिर आपल्याला दिसतं. महाराजांचं दर्शन घेऊन दिवस खूप चांगला जातो याची आम्हाला खात्री पटली. आता पाहूयात पश्चिमेकडील असलेला महादरवाजा. बाहेरून झालेली ही पडझड आणि आतून असलेली ही भक्कमता, गडाचा वेगळाच इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. गडाच्या चारही बाजूनी सुंदर असा असलेला निसर्ग आणि अथांग पसरलेला समुद्र आपल्या डोळ्यासमोर दिसतो आणि मन समाधानी होऊन जातं. गडावर असलेली प्रत्येक वस्तू आपल्याला एक वेगळंच काहीतरी सांगून जाते. कित्येक पिढ्या या जलदुर्गाने पाहिल्या असतील ना? 1737मध्ये मराठ्यांच्या सेनानी चिमाजी आप्पा यांनी पोर्तुगीजांवर विजय मिळवून हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. बुरुजाच्या वरच्या बाजूला असलेली ही किल्ल्याच्या पायथ्याशी घेऊन जाते आणि पश्चिमेकडे असलेला महाद्वार याचं दर्शन घडवून देते. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय.